नवरात्रीमध्ये कन्यापूजनाला खूप महत्त्व आहे, परंतु केवळ कन्यापूजनाने पूजा पूर्ण मानली जात नाही. त्यासाठी एक मुलगा सामील करावा लागेल. कन्यापूजनामध्ये बटूक म्हणून याची पूजा करावी. प्रत्येक देवीच्या मंदिरात सुरक्षतेसाठी महादेवाने आपल्या रूपात भैरव यांना स्थान दिले. देवींचे शक्तिपीठ स्थापित करण्यासाठी महादेव स्वतः पृथ्वीवरती आले होते. जिथे जिथे सतीचे अंग पडले तेथे शक्तिपीठांची स्थापना झाली. तसेच महादेवाने आपल्या स्वरूपात भैरव यांना प्रत्येक दरबारात तैनात केले. भैरव पूजा केल्याविना देवीची पूजा अपुरी राहते. या कारणामुळेच कन्याभोज आयोजित करत असताना नऊ कुमारिकासह एक मुंजा मुलगा असणे शुभ मानले जाते. याचा अर्थ असा की आपण केलेल्या पूजेचे फल हे सुरक्षित आहे. आपलं पुण्य इतर कोणाच्या पदरी न पडता आपल्यालाच प्राप्त होईल. म्हणून देवीच्या पूजेचं फल वाईट नजरेपासून वाचावं अशी इच्छा असल्यास कुमारिकासोबत मुंजालाही भोजनास निमंत्रण द्यावे आणि यथाशक्ती पूजन करावे. तर नवरात्रीमध्ये कन्यापूजन करत असताना एका मुलाचीही पूजा करावी, तरच आपल्याला या कन्यापूजनाचे संपूर्ण फळ मिळेल. बटूक म्हणून याची पूजा करावी. ही पूजा केल्याविना देवीची पूजा ही अपुरी मानली जाते. त्यामुळे तुम्ही आवर्जून एका मुलाची कन्येसह पूजा करावी. तर तुम्हाला ही माहिती माहीत नसेल तर तुम्ही आवर्जून हा व्हिडिओ सर्वांना शेअर करा आणि भैरव पूजा केल्याविना देवीची पूजा ही अपूर्ण राहत असते, त्यामुळे आवर्जून भैरव पूजाही करावी. तर हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.